हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला मटकीची डाळची रेसिपी कशी बनायची ते बघायचं आहे. येथे एक वाटी मटकीची डाळ साफ करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. गॅसवरती कढई ठेवली, दोन ग्लास पाणी टाकलं, त्याच्यात डाळ टाकून दिली. पाणी कोमट होऊ द्यायचं आणि मग डाळ टाकायची. डाळला आता आपल्याला परफेक्ट शिजून घ्यायचं आहे कमी आचेवरती. डाळ मोकळी पण पाहिजे आणि शिजलेली पण पाहिजे. अशा प्रकारे मी डाळ शिजवून घेतली होती. आता मसाला तयार करूया. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, थोडासा अद्रकचा तुकडा, एक टोमॅटो. दरदरीत त्याला मिक्सी जारमध्ये फिरून घ्यायचं. त्याच्यात आपल्याला हवे ते मसाले टाकायचे अंदाजानुसार. मी इथे एक चमचा घरगुती झणझणीत मसाला टाकलेला आहे. त्याला बारीक करून घ्यायचं. गॅसवरती कढई ठेवायची, तेल टाकायचं आपल्या अंदाजानुसार आणि तो सर्व मसाला तेलात टाकून द्यायचा. गॅसची फ्लेम कमी करायची आणि मसाला मस्त घरात खमंग जोपर्यंत वास येत नाही तोपर्यंत दोन ते तीन मिनटं लागतात छान वास यायला, तोपर्यंत मसाला असा परतवत राहायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम असायला हवी, गॅसची फ्लेम वाढवायची नाही. आता मस्त घरात छान सुगंध सुटल्यावरती आपल्याला त्याच्यात डाळ टाकून द्यायची आहे. असं मिक्स करायचं, कारण की आपण त्याच्यात कोरडं खोबरं टाकलेलं असतं ना, खूप छान सुगंध येतो आणि लवकर मसाला भाजला जातो. असं दोन ते तीन मिनटं आपल्याला मस्त त्याला मिक्स करत राहायचं आहे. छान वास आल्यावरती त्याच्यात डाळ टाकून द्यायची. आमच्या खानदेशामध्ये ही रेसिपी जेव्हा आपल्या घरात कोणती भाजी नसते ना, तेव्हा अगदी क्विक अशा पद्धतीने पटक्यात करतात आणि ती इतकी छान लागते, टेस्टी लागते. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. आणि आता बघा मस्त खमंग वास सुटलेला आहे, सर्व घरभर पसरलेला आहे. त्याच्यात आता आपल्याला टाकायचं आहे डाळ. बघा डाळ अगदी परफेक्ट शिजवायची आहे, तिला जास्त मऊ करायची नाही आहे. शिजलेली पण पाहिजे आणि मोकळी पण पाहिजे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हवं तितकं त्याच्यात पाणी टाकायचं. आपल्याला पातळ हवी तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं, घट्ट हवी असेल आपल्या अंदाजानुसार तसं पाणी टाकायचं आणि भाजीला मस्त उकळ येऊ द्यायचा. अगदी कमी साहित्यात टेस्टी अशी भाजी आपली बनवून तयार होणार आहे. हे बघा आता मी अजून थोडं पाणी टाकणार आहे. खूप छान अशी, खूप पौष्टिक अशी रेसिपी बनवून तयार होते. आता याच्यात आपण थोडासा टोमॅटो टाकणार आहोत. मी अर्धा टोमॅटो नंतर कापला आणि अजून त्याच्यात टाकला. थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा अर्धा टोमॅटो कापून घेतल्यानंतर आणि टाकला, कारण की नंतर टाकल्याने पण खूप छान टेस्ट येते आणि भाजी थोडीशी घट्ट पण होते. मला थोडी पातळ वाटत होती त्याच्यामुळे स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे. भाजी मिक्स करून घ्यायची, कोथिंबीर टाकायची मस्त. ताजी ताजी कोथिंबीर असली तर खूपच छान. इथं माझ्याकडे थोडीशी कोथिंबीर मी याच्यात टाकलेली आहे.
भाजीला मिक्स करून घ्यायचं, कमी गॅस करायचा. आता आपली भाजी पाच ते सात मिनिटात खाण्यासाठी पूर्ण तयार राहील. बघा, एकदम छान टेस्टी सोपी अशी भाजी आपली मटकीची डाळ खानदेशी पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. बघा, याच्यात कोथिंबीर टाकली होती मी आणि आता आपली भाजी मस्त खाण्यासाठी परफेक्ट अशी तयार आहे. जास्त तेलचा वापर केला नाही आहे, अगदी कमी मसाल्यांमध्ये, जास्त तेल वापरलं नाही आहे, जास्त मसाले वापरलेले नाहीत. साधी सिंपल सात्विक अशी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत मस्त एन्जॉय करू शकतात आणि पोटभर तुमचं जेवण देखील होईल. हे बघा, मस्त आता आपली भाजी इथं शिजून तयार होणार आहे दोन मिनिटात. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. हे बघा, मी तुम्हाला दाखवते भाजी कशी तयार झाली तर पूर्ण. नंतर मी झाकण ठेवून पाच मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम बंद करायची. आपली मस्त भाजी तयार आहे. खा प्या, स्वस्त राहा. बाय.